तर वर्षातील पहिला सण आपला हा Bhogi आहे. तर त्यानिमित्ताने ते मी भोगीची भाजीची तुम्हाला रेसिपी दाखवणार आहे. तर तुम्ही आपलं चॅनल सबस्क्राईब करा. म्हणजे ह्या भोगीच्या दिवसांमध्ये जानेवारी महिन्यामध्ये भाज्या या व्यवस्थित आलेल्या असतात, छान अशा मुबलक प्रमाणात असतात मंडईमध्ये. तर चला भोगीची रेसिपी करूया आपण. हाय फ्रेंड, Swad kitchen मध्ये मी स्वाती आपल्या सर्वांचे स्वागत करत आहे. तर आज इथे ना तुम्हाला मी भोगीची भाजी कशी करतात त्याची रेसिपी दाखवणार आहे. तर इथे पावटा घेतलेला आहे, सोलून चाकूची भाजी घेतलेली आहे, गाजर आहे आणि हरभरा आहे, वाटाणे आहे, फ्लावर घेतलेले आहे थोडेसे आणि 2 वांगी घेतलेली आहेत. वांगी मी नंतर कट करणार आहे, कारण अगोदर घेतली ना तर ती म्हणजे कापून ठेवली की काळी पडतात. तर आपल्याकडे ज्या भाज्या उपलब्ध आहेत त्या आपण घ्यायच्या आहेत. या इथे तेलामध्ये बघा कांदा घेतलेला आहे बारीक, तो परतून घेत आहे. मसाला करायचा आहे इथे आपल्याला आहे तेलामध्ये परतून. त्यानंतर सुकं खोबरं घेतलेलं आहे, 4 चमचे घ्यायचे आपल्याला. माझ्याकडे डेसिकेटेड होतं ते घेतलेलं आहे. तीळ घेतलेलं आहे, लसूण, अद्रक आणि पुदिना, कोथिंबीर, जिरं आणि कढीपत्त्याची काही पानं घेतलेली आहेत, तेही आपल्याला यामध्ये वाटायची आहेत. कडीपत्ता असा खात नाही, त्याच्यामुळे आपल्याला मसाल्यामध्ये वाटलं गेलं ना की खाल्ला जातो. तर हे बारीक मिश्रण वाटून घेऊया. थोडं थोडं पाणी टाकायचं आहे आपल्याला इथे. आता त्याच कढईमध्ये ना मी ते 2 पळा तेल घेतलेलं आहे आणि हे वाटीला जो मसाला होता सुका तो आता तेलामध्ये प्रथम परतून घ्यायचा आहे. जास्त करपवायचा नाही, गॅस मी ते कमीच ठेवलेला आहे. छान हलकासा असा कलर येईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचा आहे. ते 1 चमचा हळद टाकलेली आहे. तर तुम्हाला इथे खोबऱ्याचं प्रमाण जास्त करायचं तुम्ही तेही करू शकता. आणि घरगुती मसाला घेतलेला आहे, ते 2 चमचे टाकलेला आहे. तुमच्याकडे कोणताही साठवणीतला मसाला असेल तर इथे तुम्ही घेऊ शकता. तो छान मस्तपैकी परतून घ्यायचं आहे आपल्याला. आणि त्या इथे ना गरम पाणी प्रथम थोडंसं घ्यायचं. गरम पाणी ओतल्यामुळे काय होतं की कोणत्याही भाजीला ना अशी तर्री येते आणि छान दिसते, कलरही छान दिसतो. तर ते 1 ते 2 मिनटं आपल्याला फक्त परतून घ्यायचे आहे. ते बघा तेल किती मस्त सुटलेलं आहे, तुम्ही पाहू शकता ह्या इथे. आणि इथे प्रथम मी पावटा टाकलेला आहे, हरभरा टाकलेला आहे आणि त्या इथे वाटाणे घेतलेले आहेत, गाजर टाकलेलं आहे, बारीक कापून टाकायचं आहे. त्यानंतर फ्लावर धुवून घेतलेला आहे गरम पाण्यामध्ये आणि हे इथे परतून घ्यायचं आहे प्रथम, नंतर पाणी आपल्याला ओतायचं आहे. गॅस कमीच ठेवायचा आहे.
आणि ही चाकवतची भाजी धुवून बारीक कापून व्यवस्थित घेतलेली आहे, ती घेतलेली आहे. आणि ते इथे बघा मी शेंगदाणे भिजत ठेवलेले होते. एक तासभर आपल्याला कोमट गरम पाण्यामध्ये ठेवायचं आहे. छान मस्त लागतात शेंगदाणे असे टाकले की कच्चे. आणि त्या इथे प्रथम आता हे सर्व आपल्याला भाज्या आहेत त्या मिक्स करून घ्यायच्या आहेत, जेणेकरून सगळा मसाला लागला जातो ह्या भाज्यांना. आणि त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये मी गरम पाणी घेतलेलं आहे, एक ग्लास टाकलेला आहे. त्यानंतर शेंगदाण्याचा कूट टाकलेला आहे 1 चमचा. आणि बघा आता मी वांगी कापून टाकलेली आहेत. छान मस्तपैकी मिक्स करायचे आहेत. तर थंडीच्या दिवसामध्ये ह्या भाज्या शक्यतो खाल्ल्या जातात. Bhogi च्या दिवशी ह्या भाज्यांना मान असतो. आणि मीठ टाकलेलं आहे चवीनुसार. तर छान मस्तपैकी पूर्ण असं मिक्स करून घेऊया. आणि त्या इथे बघा मी ना भाजलेले तीळ टाकलेले होते. नंतर भाजी झालेली आहे शिजून. तर तुम्हाला केवढी घट्ट किंवा अजून पाहिजे असेल ग्रेव्ही ते तुम्ही करू शकता, पाण्याचं कमी जास्त प्रमाण. आणि इथे बघा ही आपली बाजरीची भाकरी झालेली आहे मस्त अशी गरमागरम तीळ लावून. तर चला तर भाजी आणि आपली भोगीची भाजी एन्जॉय करूया. तर इथे आपली ही झालेली आहे भाजी आणि भाकरी. तर तुम्हाला याची रेसिपी कशी वाटली ते मला नक्की सांगा कमेंट बॉक्समध्ये. आणि तुम्ही कशा प्रकारे करता ही भोगीची भाजी तेही सांगा. आणि आपल्या चॅनल सबस्क्राईब आणि लाईक करा. तर चला पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.